अतिवृष्टी आणि दुष्काळी परिस्थितीमुळे शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी यंदाचा वाढदिवस कोणताही सत्कार समारंभ न करता समाज उपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत वाढदिवस सप्ताह विविध सेवा उपक्रमांनी साजरा केला जाणार आहे. त्यामध्ये दुष्काळग्रस्त 11,000 माता भगिनींना साड्यांचं वाटप, तब्बल 5,000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप, गोरगरीब आणि गरजू कुटुंबांना ब्लँकेट्सचं वाटप, शासकीय रुग्णालयात फळांचं वाटप, शालेय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप अशा समाजोपयोगी कार्यक्रमांचा समावेश आहे. या उपक्रमाबाबत माहिती देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी पत्रकाद्वारे सांगितले की डॉक्टर गोपाल बछिरे यांनी घेतलेला हा निर्णय नक्कीच समाजासाठी प्रेरणादायी आणि आदर्श ठरेल.
जय महाराष्ट्र. ओला दुष्काळ या पार्श्वभूमीवर मी असं ठरवलं आहे की माझा वाढदिवस जो 14 ऑक्टोबरला आहे तो मी साजरा करणार नाही. त्याऐवजी माझ्या दुष्काळग्रस्त माता बहिणी यांना 11,000 साड्यांचं वाटप करणं, 2,000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करणं, गोरगरिबांना ब्लँकेटचं वाटप करणं, माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी खाऊचं वाटप आणि जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना फळांचं वाटप करण्याचा असा हा एक आठवड्याचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे. वाढदिवस साजरा न करता आम्ही ही एक समाजोपयोगी कामं करून हा वाढदिवस साजरा करणार आहे. धन्यवाद. मी डॉक्टर गोपाल बछिरे. जय महाराष्ट्र.